सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चायनीज खाद्यपदार्थांच्या हातगाडीजवळ असलेल्या गॅस सिलेंडरचा 29 तारखेच्या मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास स्फोट होऊन त्यात दोघं जण जखमी झाली. या घटनेची माहिती मिळताच नवीन नाशिक मनपा विभागीय कार्यालयाच्या अग्निशामक दलाच्या दोन बंबांनी आग आटोक्यात आणली. मात्र आग विझवताना एक कर्मचारी जखमी झाला. याबाबत अधिक माहिती अशी की सिडको परिसरातील स्टेट बँक चौकानजीक असलेल्या चौपाटी परिसरात सायंकाळपासून रात्री उशिरापर्यंत चायनीज खाद्यपदार्थांच्या गाड्या लागलेल्या असतात. या ठिकाणी ग्राहकांची मोठी गर्दी दिसून येते. 29 तारखेच्या मध्यरात्रीच्या सुमारास गॅस सिलेंडरचा अचानक स्फोट झाला. अंडाभुर्जी गाडीचे मालक अनुपसा व चायनीज टाऊनचे मालक थापा यांच्या मालकीच्या गाड्या इथं होत्या. या दुर्घटनेत सिडको चौपाटीचे अध्यक्ष तथा भाजप युवा नेते राहुल गनोरे तसंच अमोल खांडरे हे जखमी झाले. यावेळी नवीन नाशिक अग्निशमन दलाच्या दोन बंबांनी आग आटोक्यात आणली. मात्र त्याचवेळी अग्निशामक दलाचे कर्मचारी राजेश हाडस हे जखमी झाले. यावेळी अविनाश सोनवणे, के के पवार, पार्थ शिंदे, अजिंक्य वज्रे, वाहन चालक आया काझी तसंच SD Guge यांनी परिश्रम घेतले. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर तसंच त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. किरण आहेर, NEWS TODAY, Nashik.